कल्पना करा, एका प्रचंड मोठ्या जुन्या लायब्ररीमध्ये हजारो पुस्तकांनी वेढलेला निलेश नावाचा एक तरुण उभा आहे आणि त्याच्या मनात एक प्रश्न आहे, जो खरं तर आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतो.
हो, बरोबर. भारताचा हा एवढा मोठा, हजारो वर्षांचा आणि इतका विविधतेने नटलेला इतिहास नक्की कोणी लिहिला? आणि त्याहूनही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो कसा लिहिला गेला? कुठून झाली याची सुरुवात? चला तर मग निलेशसोबत आपणही या प्रश्नाच्या मुळाशी जाऊया आणि भारताच्या इतिहास लेखनाचीच कहाणी समजावून घेऊया.
नमस्कार. तर ह्या तीस सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीरसुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला प्रवास सुरू होतोय थेट प्राचीन भारतात. पण थांबा, इथे निलेशला पुस्तकं किंवा कागदपत्र कुठेच दिसत नाहीयेत, कारण तेव्हा इतिहास पानांवर नव्हता, तो होता लोकांच्या आठवणींमध्ये. वेद, आपली मोठी मोठी महाकाव्य, पूर्वजांच्या शौर्याच्या कथा, या सगळ्या गोष्टी पिढ्यानपिढ्या फक्त बोलून, ऐकून, लक्षात ठेवून जिवंत ठेवल्या जात होत्या.
मग हळूहळू शब्दांना दगड आणि धातूंवर कोरण्याची सुरुवात झाली. हा प्रवासच खूप भारी आहे. बघा, वैदिक काळात सगळं मौखिक होतं. मग आली Harappa संस्कृती, ज्यांनी स्वतःची लिपी तयार केली, पण तिचं गूढ आपल्याला आजही उलगडलेलं नाही. पण इतिहासाला एक पक्कं लिखित स्वरूप मिळालं ते मौर्य काळात. सम्राट Ashoka ने आपले संदेश आणि आज्ञा थेट दगडांवर कोरल्या आणि हेच ठरले भारताचे पहिले कधी न पुसता येणारे ऐतिहासिक पुरावे. आणि हो, सुरुवातीचं लिखाण म्हणजे फक्त राजांच्या विजयाचं कथा नव्हत्या. सोहो गौडा ताम्रपटासारखे पुरावे आपल्याला सांगतात की इतिहास सामान्य माणसाच्या जगण्याशी किती जोडलेला होता. दुष्काळ पडला तर लोकांना त्रास होऊ नये म्हणून धान्याची कोठारं कशी सांभाळायची ह्याचे सरकारी आदेश यावर आहेत. म्हणजे तेव्हाही गुड गव्हर्नन्सला किती महत्त्व होतं हे बघा.
आता निलेशचा काल प्रवास मध्ययुगात पोहोचलाय. इथे इतिहास लिहिण्याची कला आणखी प्रगल्भ झाली, आणखी सिस्टमॅटिक झाली. दरबारी लेखक आणि स्थानिक कथाकार भारताच्या इतिहासाला नवे पैलू देऊ लागले होते.
इथे आपली भेट होते कल्लणशी, ज्याला आपण एक प्रकारे आधुनिक इतिहासकारांचा पूर्वज म्हणू शकतो. त्याने लिहिलेली Rajatarangini ही फक्त ऐकीव माहितीवर आधारलेली नाहीये. नाही, त्याने अक्षरशः नाणी तपासली, शिलालेख वाचले, जुन्या इमारतींचे अवशेष पाहिले, स्थानिक परंपरा तपासल्या. म्हणजे प्रत्येक पुराव्याची चिकित्सा करून सत्य शोधून इतिहास लिहिला.
आणि ही जी चिकित्सक दृष्टी होती ना, ती पुढेही टिकून राहिली. चौदाव्या शतकातले जियाउद्दीन बर्नी काय म्हणतात बघा. ते म्हणतात की इतिहासकाराचं काम फक्त राजांची स्तुती करणं नाही, तर त्यांच्या चुका आणि अपयशही तितक्याच प्रामाणिकपणे मांडणं आहे. म्हणजे इतिहास हा फक्त पोवाडा नसावा, तर तो एक प्रामाणिक आरसा असावा, हा विचार तेव्हाच रुजत होता.
मुघल काळात तर इतिहास लेखनाची एक जबरदस्त परंपराच तयार झाली. बाबरने स्वतःचा तुझुक ए बाबरीमध्ये युद्ध, शहर, निसर्ग याचं इतकं बारकाईने वर्णन केलंय की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. आणि अबुल फजलने लिहिलेला अकबरनामा हा तर सखोल रिसर्च करून लिहिलेला एक अत्यंत विश्वासार्ह ग्रंथ मानला जातो. आणि याच काळात आपल्या महाराष्ट्रात बखर नावाचा एक वेगळाच आणि खूप इंटरेस्टिंग लेखन प्रकार तयार झाला. ह्या फक्त राजांच्या कहाण्या नव्हत्या, तर यात राजवंश, मोठ्या घटना आणि राजकारणाचं एक नाट्यमय वर्णन असायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासनाबद्दल माहिती देणारी सभासद बखर हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. बखर म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक अस्सल प्रादेशिक आवाज होता. आता निलेश अशा एका काळात येऊन पोचला आहे जिथे इतिहास लिहिणं हे फक्त ज्ञानाचं काम राहिलेलं नाही, तर ते एक वैचारिक युद्ध बनलंय. ब्रिटिश राजवटीने भारताच्या इतिहासाला स्वतःच्या फायद्यानुसार मांडायला सुरुवात केली आणि त्याला आव्हान देण्यासाठी आपले भारतीय विद्वान उभे राहिले.
इथे दोन विचारसरणी समोरासमोर उभ्या ठाकल्या. एका बाजूला जेम्स मिलसारखे वसाहतवादी लेखक होते, जे म्हणत होते की भारतीय संस्कृती मागासलेली आहे आणि आम्ही ब्रिटिशच तुम्हाला सुसंस्कृत बनवू शकतो. तर दुसऱ्या बाजूला होते विका राजवाडे यांसारखे राष्ट्रवादी इतिहासकार. त्यांनी ठणकावून सांगितलं की इतिहास हा फक्त राजांचा नसतो, तो संपूर्ण समाजाचा असतो आणि त्यांनी भारताचा खरा भूतकाळ लोकांसमोर आणण्याचा विडा उचलला.
आणि बघता बघता इतिहास हे स्वातंत्र्य लढ्याचं एक महत्त्वाचं शस्त्र बनलं. वी दा सावरकरांचं अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक घ्या. अशा ग्रंथांनी भारतीयांमध्ये आत्मसन्मान आणि राष्ट्रीय अभिमानाची एक नवी लाट आणली. आपल्या पूर्वजांच्या शौर्याच्या कथा वाचून स्वातंत्र्याच्या लढ्याला एक नवी ऊर्जा मिळाली.
आता निलेश स्वातंत्र्यानंतरच्या भारतात उभा आहे आणि इथे त्याला दिसतंय की इतिहासाची गोष्ट आता आणखी मोठी झालीय, आणखी सर्वसमावेशक झालीय.
ज्यांचे आवाज आतापर्यंत इतिहासातून वगळले गेले होते, त्यांच्या कथाही आता सांगितल्या जात आहेत. इतिहासाच्या या मोठ्या कॅनव्हासवर आता नवीन रंग भरले जात होते. मार्क्सवादी इतिहासकारांनी वर्गीय संघर्षाच्या नजरेतून इतिहास पाहिला, तर महात्मा Phule आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन वंचितांचा इतिहास लिहायला जाऊ लागला, ज्यात शोषित आणि उपेक्षित समाजाच्या संघर्षाला जागा मिळाली. आणि त्याचबरोबर ताराबाई शिंदे आणि पंडिता रमाबाई यांच्यासारख्या क्रांतिकारी स्त्रियांमुळे स्त्रीवादी इतिहास लेखनाने इतिहासातील स्त्रियांच्या योगदानाला प्रकाशात आणलं, जे आतापर्यंत दुर्लक्षित होतं. आपला हा सगळा प्रवास पूर्ण करून निलेश पुन्हा त्या लायब्ररीत परत आला आहे. पण आता त्याच्या मनात तो सुरुवातीचा प्रश्न नाहीये, कारण त्याला त्याचं उत्तर मिळालं आहे. इतिहास म्हणजे कोणा एकाने लिहिलेली एक सरळसोट गोष्ट नाहीये. तो तर एका विशाल नदीसारखा आहे, ज्यात वेगवेगळ्या काळाचे, वेगवेगळ्या विचारांचे आणि वेगवेगळ्या अनुभवांचे असंख्य प्रवाह एकत्र येऊन मिसळतात.
आणि शेवटी हीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, नाही का? इतिहास आपल्याला फक्त हे नाही सांगत की मागे काय घडलं, तर तो आपल्याला हेही दाखवतो की पुढे काय घडवायचं आहे. आपण आपला भूतकाळ जितक्या चांगल्या प्रकारे आणि सखोलपणे समजावून घेऊ, तितकाच उज्ज्वल भविष्यकाळ आपण घडवू शकू.